नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत किचनमधील एक नवीन उपकरण म्हणजे पाणी गरम करायची किटली. मला सकाळी लवकर उठल्यानंतर गरम पाणी लागतं, मग गरम पाणी करण्यासाठी म्हणून ही किटली घेतलेली आहे. ही प्रेस्टीजची किटली आहे आणि हे बघा, हे प्रेस्टीजचं जे आहे किटली खूप छान आहे. झाकण ह्याचं सोप सिंगल टच झाकण आहे, लॉकिंग आणि ॲटोमॅटिक कट ऑफ आहे आणि खाली बटन पण आहे पॉवर ऑफचं. तर आणि तीनशे साठ डिग्रीमध्ये हे फिरतंय. तर हे मी सगळं कसं हे तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवते. तर चला आपण पाहूया प्रेस्टीजची किटली. तर ही स्टीलची किटली आहे आणि ह्याचं जे झाकण आहे हे बघा, हे सहज उघडते, सिंगल टच ऑफ म्हणजे सहज उघडते. आणि ह्याला इथे एक बटन दिलेलं आहे, हे बटन आहे ऑन आणि ऑफ असं हे बटन आहे. आणि इथे खाली पाठीमागे आणि इथे ह्याच्यावरती इथे खाली बेस आहे, ह्या बेसवरती ही किटली ठेवायची आहे अशी. आणि ही किटली पूर्ण संपूर्ण चारी बाजूनी फिरते, म्हणजे डायरेक्शनची गरज नाही की अशीच ठेवा तशीच ठेवा असं अजिबात नाही. तुम्ही कशीही किटली ठेवा ती त्याच्यावर बसते व्यवस्थित. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे ह्याच्यात काही न घालता बटन चालू करायचं नाही. तर पहिल्यांदा तुम्ही झाकण काढा आणि ह्याच्यामध्ये पाणी घाला. हे बघा, हे पाणी मी घालतीये. झाकण लावून घ्या व्यवस्थित आणि बटन चालू करा. बटन चालू केल्यानंतर खालचं बटन चालू करा. हे बघा, हे बटन चालू केल्याबरोबर इथे लाल लाईट लागतो. लाल लाईट लागला की सेकंदामध्ये पाणी गरम व्हायला सुरुवात होते. हे बघा, तुम्हाला आवाज यायला लागलेला आहे पाणी गरम व्हायचा. पाणी अतिशय पटकन गरम होतं. ह्याचे फायदे असे आहेत की तुम्ही कितीही गडबडीत असा, कामाच्या घाईत असा, पाणी पटकन गरम होतं. तुम्ही कशासाठी वापरू शकता, स्वयंपाकामध्ये आधणासाठी म्हणून, भाताचं आधण किंवा भाज्यांसाठी गरम पाणी असं वापरू शकता. सकाळी पिण्यासाठी गरम पाणी वापरू शकता. शिवाय ह्याच्यामध्ये तुम्ही दूध, अंडी, दूध उकळू शकता, अंडी करू शकता, मॅगी करू शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बाकीच्या गोष्टी जर ह्याच्यामध्ये केल्या तर त्याला वास यायला लागतो. त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये काहीही करत नाही. दूध ह्याच्यामध्ये घातलं तर पटकन उतू जाईल, कारण हे फास्ट गरम होतं खूप. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, झाकण उघडं ठेवावं लागेल आणि मग लक्ष ठेवावं लागेल दूध उतू जातंय का. बरं, तुम्ही चहा वगैरे जर ह्याच्यामध्ये केला तर तो चहा पटकन उकळेल. मग तो जास्त उकळण्यासाठी तुम्हाला बंद करा, चालू करा असं करावं लागेल, तरच ते उकळेल, नाहीतर हे बाहेर येईल पाणी ह्याच्यातनं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला पाणी गरम होतं पटकन, ज्या वेळेला पाणी उकळायला लागतं त्यावेळेला जर तुमचं लक्ष नसेल किंवा अन्य तुम्ही कामात असाल तर टेन्शनचं काळजी नाही. हे बटन पाणी ज्या वेळेला उकळायला लागतं त्यावेळेला आपोआप बंद होतं हे, आणि वरनं ही केटली उकळायची बंद होते. त्याच्यामुळं तुमचं लक्ष नाही असं नाही म्हणून जर का ते काही झालं तर असं काही, हे बघा आपोआप बंद झालं, पाणी उकळायला लागलेलं आहे. नंतर हे बटन बंद करायचं आणि हे उकळलेलं पाणी तुम्ही बघू शकता, मी ओतून दाखवते तुम्हाला, वाफा आलेल्या दिसतील. किती गरम झालंय बघा पाणी, हे बघा वाफा येत आहेत अगदी ह्याच्यातनं, पाणी भरपूर उकळलेलं आहे. मी तुमच्याशी बोलतेय तोपर्यंतच पाणी उकळलेलं आहे बघा. तर असं हे पाणी पटकन उकळतं आणि शिवाय स्वच्छ करायला पण सोपी आहे ही किटली, अगदी पटकन स्वच्छ होते. स्टीलची असल्यामुळं स्वच्छ करायला सोपी आहे. साबण लावा, पुसून घ्या, उघडी ठेवा, स्वच्छ राहते, कुठलंही टेन्शन नाही. तर अशी ही किटली मला तर खूप उपयोगी आहे. फारच पटकन पाणी गरम होतं, पटपट माझा आवरून मी व्यायामाला जाऊ शकते, त्यामुळे मला ही किटली खूप आवडलेली आहे. तर मला असं वाटतं वर्किंग वुमनसाठी सुद्धा ही किटली खूपच उपयोगी आहे. दुसरी गोष्ट अशी की घरामध्ये आजी आजोबा असतील, लहान मुलं असतील तर त्यांना एकदा तुम्ही बटन दाखवायचं शिकवून ठेवलं, ह्याच्यात काही घालून ठेवलं तर ते करून घेऊ शकतात, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप उपयोगी आहे. तर अशी ही किटली तुम्ही अवश्य मागवा. ॲमेझॉनवरती ह्याची लिंक ॲमेझॉनवरती हे उपलब्ध आहे आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यामुळं तुम्ही ही वापरू शकता. आणि ह्याचं अजिबात म्हणजे जास्त लाईट पण जात नाही. हे बघा ह्याच्यावरती त्यांनी दिलेलं आहे दोनशे वीस दोनशे चाळीस म्हणजे पंधराशे वेट वॉटची ही किटली आहे आणि एक युनिट फक्त लाईट जळतो ह्याचा. तर अशी ही किटली खूप बहुउपयोगी आहे. तर आवडली तर नक्कीच मागवा आणि व्हिडिओ माझा सगळ्यांना शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुणाकुणी हे कोण कोण हे किटली वापरत आहे तेही मला कळवा आणि कोण कोण मागवणार आहे तेही मला कळवा कमेंट्समध्ये. धन्यवाद.